आज चौदशच्या आरत्या आहेत देवीच्या. आणि म्हणजे मी विचार केला आज खरं म्हणजे नेहमी सासूबाई सोबत असतात, त्यांना बरं नाही आहे, त्याच्यामुळे त्या मुंबईला यावेळेस. आणि म्हणून मग यावेळेस सगळंच एरवी त्या असतात, त्याच्यामुळे एवढं काही डोकं लावावं लागत नाही की काय करायचं. यावेळेस मग त्यांचा फोन आला की चौदस आहे आणि मग देवीच्या आरत्या करायच्या आणि काय काय करायचं असतं. दरवर्षी आम्ही दोघी मिळून करतो हे सगळं. मग हे करताना माझ्या लक्षात आलं, तर दोघी मिळून करतो तेव्हा जाणवत नाही, पण आत्ता एकटीने केलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की काय करायचं. तर या सगळ्या देवीच्या आमच्या कुलदेवतेच्या आरती असते आज, पुरणाचा स्वयंपाक आणि मग ती आरती करताना आपले कुळाचाराचे देव ठेवायचे आपले, आणि पूर्ण जो संसार असतो हा संसार करायचा. तर तो संसार करताना माझ्या लक्षात आलं की कदाचित या प्रथेमागे ही जाणीव असावी. मुलींनी जर हे केलं घरात तर त्यांच्या लक्षात येतं की संसार करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. तो किती बारकाईने करावा लागतो एक एक गोष्ट करताना. म्हणजे आता इथे बघितलं तर लक्षात येईल की हा भंडारा आहे, देवीचा भंडारा. या भंडाऱ्यामध्ये हे बनवताना मला सांग, मी व्हिडिओ केला नाही, पण याच्यामध्ये गहू आणि गूळ हे टाकून हा पॅक केलेला आहे. म्हणजे कणगी असते आपली पूर्वी धान्याने भरलेली कणगी, तर त्याला भंडारा म्हणतात. तर याचा अर्थ आहे की आमच्याकडे धनधान्य समृद्धी राहू दे, हा भंडारा कायम अन्नधान्य समृद्धी राहू दे बाबा देवाच्या दारी असं. त्याच्यानंतर त्या देवीचे दागिने आहेत, त्याच्यामध्ये मंगळसूत्र आहे, जोडवी, पाटल्या, बांगड्या, त्याच्यानंतर कानातले आहेत, तिची वेणी, फणी, खेळ पण आहे, गिल्ली दांडू, वेणी. त्याच्यानंतर संसाराची भांडी म्हणजे चूलपासनं चूल आहे, पोळपाट लाटणं, पातेले आहेत, रवा, तवा, त्याच्यानंतर उलथन आपलं, त्याच्यानंतर रवी, ताट, वाटी आणि मग दिवे वगैरे असं सगळं आता मी करते आहे हे सगळं. तर हे करताना वरून माझ्या लक्षात आलं की हे करण्याच्या मागची भावना की हे सगळं वाफवायचं आणि मग ते आरती वगैरे करून सगळ्या घरातल्या मंडळींनी ते खायचं. तर मला वाटतं ही परंपरा लावण्याच्या मागे देव काही येऊन खाणार नाही आहे, त्याला फक्त तुमची श्रद्धा पाहिजे. पण हे करण्याच्या मागची भावना ही असावी की हा संसार करणे, हा खेळ जो आहे, हा संसार जो आहे हा इतका सोपा नाही आहे, हा निगुतीने करावा लागतो. हा मांडत असताना तुम्हाला सातत्याने देव जाणीव करून देतो की हा तुम्ही असा रचलेला संसार आहे, हा तुम्ही मांडलेला संसार आहे, तो तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांभाळायचा. हे करत असताना काळजी घ्यावी लागते, प्रेमाने जोपासावं लागतं, त्याला काळजीने सिंचन करावं लागतं, तडजोडी कराव्या लागतात, नजाकतीने त्याला सांभाळावं लागतं, प प्रसंगी दोन पावलं मागे यावं लागतं.
तुमचं भरभराटीसाठी तुम्हाला कष्ट करावे लागतात. म्हणजे हे काय असं पटकन केलं आणि झालं असं नाही. जवळपास अर्धा पाऊण तासही गेलेला आहे याच्यात, असातला भाग नाही आहे. बरेच जण याच्यावर अंधश्रद्धा, टीका टिप्पणी करतील, परंतु आपण जितक्या सकारात्मकतेने आपल्या प्रत्येक संस्कृतीकडे बघू, प्रत्येक सणांकडे बघू, तर प्रत्येक गोष्टीतून शिकवण दिली गेलेली आहे. आणि जर लहानपणापासून घरातल्या मुला मुलींनी हे बघितलं तर एक त्यांना जाणीव होते कुटुंब पद्धती एकत्रितपणे टिकून ठेवण्यासाठी. संसार जे आता कुणालाच संसारात ॲडजस्टमेंट करायची नाही आहे, कुटुंब पद्धती विस्कळीत होत चाललेली आहे. एक readymade, ready to eat, fast खा आणि फेकून द्या, ह्या ज्या कल्चरकडे आपला समाज चालला आहे, तर मला वाटतं हे जे संस्कार जुन्या पिढीने आजपर्यंत घालून दिले आणि जे आता आम्ही नवीन पिढीकडे हस्तांतरित नाही करू शकत आहे, कारण ते आम्हीही करत नाही आणि नवीन पिढीलाही शिकवत नाही आहे, तर मला वाटतं त्याचाच परिणाम येणाऱ्या पिढ्या भोगणार आहेत. तर असा हा सगळा एकंदरीत आजचा. आणि मग हे सगळं देवाजवळ ठेवून आरती करायची मनोभावे की बाबा माझा सुखी संसार आहे, या संसाराला परमेश्वराचं अधिष्ठान लाभतं, त्याचे आशीर्वाद लाभतात, ते राहू दे. आणि असा हा सगळा देवीचा हा सगळा देवीचा साज शृंगार आहे, देवीचा हा या ठिकाणी आपण संसाराचा सगळा खेळ करतोय. पण आपण काय देवीचा संसार मांडणार, तिने आपला संसार मांडलेला आहे, तिचे अधिष्ठान, तिचे आशीर्वाद आपल्या संसाराला लाभणार आहे. या याच्या मागून आपल्याला शिकवण देते की हा तुम्ही उभा केलेला संसार आहे, तो तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांभाळायचा आहे आणि एकत्रितपणे सगळ्यांनी मिळून पुढे जायचं आहे.